साई कमल फर्निचर गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट. ऑफरचा कालावधी सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन समोर, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. संगमनेर शहरातील एस आर थोरात उद्योग समूहाचे संचालक आणि अध्यक्ष आबासाहेब थोरात यांच्या पारसमणी या निवासस्थानी श्री गणरायाची स्थापना झाली आहे. तर तिसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गौराईंचं आगमन झालं. मोठ्या श्रद्धेनं त्यांनी गौराईंची स्थापना केली आहे. पार्वती आणि गंगा या गणपतीच्या आई मानल्या जातात. या ठिकाणी यशोमती देवराज थोरात यांनी आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई केली आहे. तर दुसऱ्या दिवशी गौराईला विविध गोड पदार्थांचा नैवेद्य आणि जेवण दिलं जातं. तिसऱ्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण करून गौराईंचं विसर्जन होत असतं. हा गणपती आणि गौराई उत्सव मोठ्या उत्साहात आबासाहेब थोरात यांच्या परिवारात साजरा होत असतो. याविषयी यशोमती देवराज थोरात यांनी माहिती दिली आहे. तर पृथ्वीराज आणि देवराज थोरात यांनीही गणेशोत्सवानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
मी यशोमती थोरात. आज आमच्याकडे C News Marathi चे काही लोक आले आहेत आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि गौराईचं दर्शन घ्यायला. तर तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही बघू शकता की खूप थोडक्यात पण जसं जमेल तसं गौराईची आम्ही आगमन आणि पूजा केलेली आहे आणि थोडंसं सजावटही आहे, पण जसं जमेल तसं केलेलं आहे. पण शेवटी आपली श्रद्धा महत्वाची असते. आपलं सगळं श्रद्धा असेल तर सगळंच देवसुद्धा गोड मानून घेतो. तशीच आपल्या गौराईची आणि गणपती बाप्पाची आपल्या सर्वांवर खूप खूप कृपादृष्टी राहू देत हीच मी प्रार्थना करेन. गौरी आणि गणपतीच्या बऱ्याचशा आख्यायिका आहेत, पण मला जी माहिती आहे ती म्हणजे गौराई ही गणपतीची आई आहे, गंगा आणि पार्वती. तर त्या दोघीही माहेरवाशिणी आहेत. आपल्या घरी माहेरवाशिणी म्हणून येतात, तर आपण तसंच त्यांचं कोड कौतुक करायला हवं. तर त्याच्या बऱ्याचशा कथा आहेत, त्यापैकी एक छोटीशी कथा जी मला माहिती आहे ती मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की जेव्हा पार्वतीनी आपल्या अंगाचा मळ काढून गणपती बनवायला चालू केला होता, म्हणजे तो तेव्हा गणपती त्याचं नाव नव्हतं, विनायक असं त्याचं नाव होतं, पण त्यांनी गंगेचं पाणी वापरलं होतं. म्हणजे गंगा आणि पार्वती ह्या दोघींचा अंश असा हा गणपती विनायक तयार झाला. गंगा आणि पार्वतीचा पुत्र हा गजानन आहे, गणपती आहे. आणि आपल्याकडच्या परंपरेनुसार आज हळदी कुंकू असतं. ज्या दिवशी गौरी येतात त्याच्या दुसऱ्या दिवशी गौरींना जेवण असतं. त्याचप्रमाणे सौभाग्यवृद्धीसाठी हळदी कुंकू असतं. तर आज आमच्या घरी पारसमणीमध्ये हळदी कुंकू आहे. खूप सगळेजण येऊन हळदी कुंकू आणि दर्शन घेऊन गेलेले आहेत. तर याचा खरंच खूप आनंद होतोय आणि भगवंताची कृपा आहेच सर्वांवर राहू दे.
उखाणा वगैरे म्हणायचं असेल तर गौरी गणपतीची असू दे आम्हा सर्वांवर कृपेची सावली, देवराज रावांचं नाव घेते पद्मनाभ राजेंची माऊली.
उपस्थित सर्व गणेश भक्तांना व सी न्यूज मराठीचे सर्व प्रेक्षक यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या ठिकाणी सर्वांच्या घरी गौऱ्यांचं आगमन झालेलं आहे. तर ह्या पवित्र काळात आपण सर्वांनी चांगल्या रीतीने हे सण साजरे करावेत व प्रदूषण टाळावं. जे काही म्हणजे सर्व संकट, चांगलं आरोग्य आपण गणपती बाप्पांच्या चरणी म्हणजे नतमस्तक होऊन मागणी करू व गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतील असं आपण म्हणजे मनोकामना करू.
इथं गौरी गणपती उत्सवानिमित्तानं हळदी कुंकवाचाही कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी शरयूताई देशमुख यांनी गौराईंचं दर्शन घेतलं. दरवर्षी थोरात परिवाराच्या वतीनं हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.